mumbai मधल्या जे जे रुग्णालयामध्ये बदलापूरचा आरोपी अक्षय शिंदेच्या पोस्टमार्टमची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता पोस्टमार्टमच्या अहवालाची प्रतीक्षा आहे आणि त्यानंतर अक्षय शिंदेचा मृतदेह मुंब्रा पोलिसांकडे सोपवला जाईल. दुपारी मृतदेहाच्या पोस्टमार्टम प्रक्रियेला सुरुवात झाली. तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकाकडून हे पोस्टमार्टम करण्यात आले. पोस्टमार्टम करताना त्याचा व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड करण्यात आलेला आहे. तसंच अक्षय शिंदेच्या फिंगरप्रिंट्स सुद्धा घेण्यात आले आहेत. आपण पाहतोय, अक्षय शिंदेच्या पोस्टमार्टमची प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे. तज्ज्ञ डॉक्टरांनी हे पोस्टमार्टम केलेलं आहे. पोस्टमार्टम करताना त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा करण्यात आलेलं आहे. तसंच अक्षय शिंदेच्या फिंगरप्रिंट सुद्धा घेण्यात आल्या आहेत.
Zee twenty-four Taas.